बघा, एक काम A हा व्यक्ती पाच दिवसात करतो, तेच काम A व B हे दोघे जण मात्र चार दिवसात करतात. तर तेच काम स्वतंत्रपणे एकटा B किती दिवसात करेल असा प्रश्न. लेकरांनो, इथं A हा एक काम पाच दिवसात तर A आणि B हे दोघे जण चार दिवसात काम करतात. या पाच आणि चारचा लसावी करा म्हणजे पाच चूक वीस हा लसावी येतो. याचा अर्थ ते करत असलेल्या कामाचे एकूण भाग लेकरांनो वीस होत. लक्ष द्या. आता एकटा ये ते काम पाच दिवसात करतो, कामाचे एकूण भाग ओके, याला भागीला ए ची कार्यक्षमता पाच दिवस. हा भाग दिल्यानंतर येणारं उत्तर चार भाग एका दिवसाचं काम कोणाचं हो? एच बर का. याचा अर्थ ए हा एका दिवसात त्या कामाच्या त्या कामाच्या त्या कामाच्या एकूण भागाच्या चार भाग एवढं काम एका दिवसात ए हा करतो. कामाचे एकूण भाग वीस आहेत लेकरांनो. कामाचे एकूण भाग आता दोघे हे ते काम चार दिवसात करतात. दोघांची कार्यक्षमता ते काम करण्याची चार दिवस. हा भाग द्या, उत्तर पाच भाग. ए आणि बी दोघांचं एका दिवसाचं काम. दोघ जण तेच काम चार दिवसात, तर एकटा ए तेच काम पाच दिवसात करतो. मग इथं पाच वजा चार का करायचे? एकटा ए एका दिवसात एकूण कामाच्या भागापैकी चार भाग एवढं काम करतो. दोघे जण मिळून जेव्हा काम करतात तेव्हा ते एकूण कामाच्या एकूण भागापैकी पाच भाग एवढं काम करतात. म्हणून हे पाच भाग वजा चार भाग ही वजाबाकी करा. कशासाठी? या बीची एकट्याची एका दिवसात कार्य करण्याची कार्यक्षमता आपल्याला शोधायची. पाच वजा चार एक भाग एका दिवसात किंवा एका दिवसाचं एका दिवसाचं बीचं काम बी एकटा स्वतंत्रपणे ते काम किती दिवसात करेल? कामाचे एकूण भाग वीस आहेत. एकटा बी एका दिवसात फक्त कामाच्या एकूण भागापैकी एक भाग एवढं काम करतो. एक न भागा, हा भाग वीस न जाईल. वीस दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.